दत्तात्रयजी तवले, तदनंतर रमेश तवले, सुधाकरजी बेलोसे, वरोसे ग्रामस्थ, तदनंतर वरोसे वाडी ग्रामस्थ, नडाल ठाकूरवाडी ग्रामस्थ, वरोसे बोद्धवाडा ग्रामस्थ, तदनंतर बोरगाव ग्रामस्थ, कोणी एक या ठिकाणी उपस्थितीमध्ये असतील ना, आम्हाला आता कालोखात कोणच दिसत नाहीये. जर जे जे ग्रामस्थ वरोसे गावाचे ग्रामस्थ असतील, वरोसे वाडी गावचे ग्रामस्थ, वरोसे ठाकूरवाडी गावचे ग्रामस्थ असतील, वरोसे बोद्धवाडा गावचे ग्रामस्थ असतील, तदनंतर वरोसे बोरगावचे ग्रामस्थ असतील, वरोसे नडाल ठाकूरवाडी गावचे ग्रामस्थ असतील, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी पुढे येऊन बसायचे. आम्हाला इथून कोणीच दिसत नाहीयेत. त्यांना सर्वांना आम्ही विनंती करतोय की आपण या ठिकाणी यावं. या ठिकाणी आपण पाहतोय सरपंच चषक. एकदा तुम्हा सर्वांना आवडला असेल ना तर जोरदार टाळ्या होऊ द्या. नितीनदादा तवले आणि त्यांच्या संपूर्ण कमिटीसाठी आपण पाहतोय या जोरदार टाळ्या झाल्या. सरपंच चषक 2025 या ठिकाणी संपन्न होत आहे आपण असं जाहीर करतोय, परंतु त्या अगोदर बक्षीस वितरण समारंभ आपण या ठिकाणी हाती घेत आहोत. या स्पर्धेसाठी अगदी तन मन धन अशी सर्वतोपरी मदत आम्हाला या स्पर्धेसाठी दिली ती खऱ्या अर्थानं नितीनदादा तवले त्यांचं मनाच्या अंतकरणापासून आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांच्या समवेत आपण पाहतोय मुख्य व्यासपीठावरती या ठिकाणी बसलेत रायगड जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ टोंबरे, तदनंतर सतीशजी महाडिक साहेब, तदनंतर अमोलजी सुर्वे, दत्तात्रय तवले, तदनंतर मधुकरजी तवले, रमेश तवले, सुनील मोरे आणि विनोदजी बेलोसे या सर्वांचं मनपूर्वक आभार आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. गणपतजी मोरे यांना देखील विनंती असेल आपण या ठिकाणी यावं. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं देखील मनपूर्वक आभार आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी उल्लेख करतो, प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आणि इनामी राशी आम्हाला या स्पर्धेमध्ये दिली होती ते नितीनदादा तवले. द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी आणि पारितोषिक या स्पर्धेसाठी आम्हाला दिलं होतं ते सुधीर शेठ ठोंबरे आणि मोतीराम शेठ ठोंबरे यांच्या माध्यमातून. तदनंतर तृतीय क्रमांक रोहिदासजी तवले, तदनंतर चतुर्थ क्रमांक आम्हाला या स्पर्धेसाठी दिलं होतं ते रोशनजी महाडिक आणि सतीशजी महाडिक यांच्या माध्यमातून. तदनंतर पंचम क्रमांक आम्हाला या स्पर्धेसाठी देण्यात आलं होतं ते सुधाकरजी बेलोसे आणि पंढरीनाथजी तवले यांच्या माध्यमातून. फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक यांच्यासाठी ज्या ट्रॉफीज आम्हाला स्पॉन्सर करण्यात आल्या होत्या त्या राजजी ठाकूर. त्यानंतर सिरीजसाठी जी ट्रॉफी आम्हाला स्पॉन्सर करण्यात आली होती ती संजयजी बेलोसे. मॅन ऑफ the मॅचसाठी ज्या ट्रॉफीज आम्हाला स्पॉन्सर करण्यात आल्या होत्या ते जितूजी सूर्यवंशी. फलंदाज, गोलंदाज यांच्यासाठी कूलर अजिंक्य बहुड आणि जयेशजी खडे यांचा देखील आभार आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि सायकल आम्हाला मॅन ऑफ the सिरीजची सायकल या स्पर्धेसाठी दिली होती ते अनिकेतजी निकम आणि शूज आम्हाला या स्पर्धेसाठी दिलं होतं उत्कृष्ट क्षेत्ररक्षकसाठी ते राहुलजी निकालजे यांचे आभार आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत या स्पर्धेमध्ये, आभार. आणि पुन्हा एकदा आम्ही सत्कार समारंभ याकडे बोलतोय. या स्पर्धेमध्ये पंचांची भूमिका ज्यांनी पार पाडली ते निलेशजी बहुड यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जाईल. त्यांचे ते इथे नाही आहेत, त्यांचं शब्द सुमनांना आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. आणि हा दोन्ही पंच या ठिकाणून आपण पाहतोय की प्रस्थान झाले, त्यांचा देखील आभार आम्ही शब्द सुमनाने या ठिकाणी व्यक्त करतो. आजच्या 2 दिवसासाठी आपण पाहतोय की आम्हाला कॉमेंटेटर लाभले होते ते मानसजी मनोरे यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जाईल. मानस आपण या ठिकाणी यावं, आपलं शुभ सन्मान या ठिकाणी केलं जाईल. मी गिरीश टवले यांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते मानस मनोरे यांचं शुभ सन्मान करावं. मानस मनोरे यांचं शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मराठी आणि हिंदी भाषेवरती त्यांचं प्रभुत्व आपण पाहिलं. जोरदार टाळ्या होऊ द्या कॉमेंटेटरसाठी. अगदी तुमचं सामना कसा रंगवायचा ते त्यांच्या हातामध्ये असं आणि ते रंगवलं. तदनंतर या ठिकाणी आपण पाहतोय की लाईव्ह आमची 24 लाईव्ह इव्हेंटची टीम या ठिकाणी आपण पाहतोय 24 लाईव्ह इव्हेंटची टीम त्यांचं स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जाईल. अगदी क्वालिटी आणि क्लॅरिटी त्यांची आपण संपूर्ण 5 दिवसामध्ये पाहिली आणि घर बसल्या अगदी मन मुराद आनंद ज्या ज्या प्रेक्षकांनी लुटला या स्पर्धेचा, त्याचं कारण फक्त 24 लाईव्ह इव्हेंट आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
खूप चांगली वाहिनी फक्त रायगड जिल्हा, महाराष्ट्र राज्य यापुरती मर्यादित राहिली नाहीये, अगदी महाराष्ट्र राज्याच्या बाहेर देखील जाऊन पोहोचली आहे. मी या ठिकाणी विनंती करेन विनोदजी बेलोसे यांना की आपल्या पवित्र शुभाचे आपण या ठिकाणी 24 लाईव्ह इव्हेंटच्या सर्व टीमचं आपण या ठिकाणी कौतुक करतोय. कॅमेरामन असतील, ऑपरेटर असतील, तदनंतर आमचे गुणलेखक मित्र असतील, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. तदनंतर आदरणीय मोतीराम शेठ टोमरे साहेबांचं शुभ सन्मान, अगदी विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केले जाईल. मी नितीनजी तवले आणि दत्तात्रय तवले आणि सुधाकरजी बेलोसे यांना मी विनंती करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते आदरणीय मोतीराम शेठ टोमरे साहेबांचं शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करावं. या व्यक्तिमत्वासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण की या परिसरामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखात अगदी सामील होणारं हे नेतृत्व आहे आदरणीय मोतीराम शेठ टोमरे साहेब. वरोसे गावावरती त्यांचं विशेष प्रेम आहे. अगदी असं म्हटलं जातं ना की एखाद्या माणसाचं माहेरघर असतं, ते माहेरघर म्हणून आपण पाहतो. आदरणीय मोतीराम शेठ टोमरे साहेबांचं विशेष सन्मान अगदी या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तदनंतर सतीशजी महाडिक साहेबांचं शुभ सन्मान आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करतोय. सतीश महाडिक यांच्याकडे तुम्ही कधीही जा, अगदी तुम्हाला ते खाली हात कधीच पाठवणार नाही आणि असं व्यक्तिमत्व. मी रमेश तवले यांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते आपण सतीशजी महाडिक यांचा शुभ सन्मान करावं. सतीश महाडिक कुठेही असू द्यात, अगदी ते खाली हात असले ना तरी तुम्हाला ते खाली हात पाठवणार नाही, असं व्यक्तिमत्व आहे सतीश दादा महाडिक. अगदी आमचे मावस भाऊ आहेत आणि त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. अगदी वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ आपण या स्पर्धेसाठी दिलात, त्याबद्दल मनाच्या अंतःकरणापासून आपलं मनपूर्वक स्वागत आम्ही या स्पर्धेमध्ये करतोय. तदनंतर अगदी कोणाचं न चुकता हा राज मंडप डेकोरेटचे प्रोप्रायटर आदरणीय सुधाकर बेलोसे यांचं शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जाईल. मी या ठिकाणी नितीनदादा तवले यांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभासे सुधाकरजी बेलोसे यांचं शुभ सन्मान करावं. हे मंडप डेकोरेटर जर तुम्हाला आवडलं असेल ना तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. खूप चांगली मंडपाची सुव्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की तेच सुधाकरजी बेलोसे राज मंडप डेकोरेटचे प्रोप्रायटर आणि प्रथमेश मोरे आमचे कॉमेंटेटर आहेत, त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी केलं जाईल. प्रथमेश मोरे वावेघरचे समालोचक मित्र, अगदी उगवते समालोचक विनोद शिंदे आणि गिरीश तवले यांना आम्ही विनंती करू की आपल्या पवित्र शुभाचे त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करावा. तदनंतर अखिलेश निकालजे यांचे शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करावं आम्ही अशी विनंती करतो. विनोदजी शिंदे यांना विनंती करू.
माझं नको. आणि या ठिकाणी अखिलेश निकालजी यांचं शुभ सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. पुन्हा एकदा आपण पाहतोय की
नक्कीच. आणि 5 दिवस आपण पाहतोय आपल्या या शृंखलेसाठी मात्र कॉमेंट्रीसाठी हातभार लावलाय ते आमचे अजिंक्य भौड, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नक्कीच, कारण हा आवाज आहे ना तुम्हाला खालापूर नव्हे पूर्ण रायगड जिल्ह्यात ऐकायला मिळतो आणि तृप्त होतात कान हा आवाज ऐकून जेव्हा हा आवाज आम्हाला ऐकायला मिळतो. त्यांचं देखील या शृंखलेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करण्यात येतोय.
हा, आणि जर कोणाचा सन्मान या ठिकाणी करण्याचा राहिला असेल ना तर आम्ही या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, मनाच्या अंतकरणापासून दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अंकितजी मालुसरे यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून आम्ही आभार. अगदी वेलात वेल काढून अगदी आमच्या शब्दासाठी आणि नितीनदादा तवले यांच्या प्रेमापोटी ते या स्पर्धेला दाखल झाले होते, त्यांचं देखील आभार आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतो. या स्पर्धेमधील best fielder of the tournament हे किताब देण्या अगोदर मी या ठिकाणी अमोलजी सुर्वे आणि सुनीलजी मोरे यांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी यावं. Best fielder of the tournament, कोणी अशी कॅच घेतली तुम्ही मनापासून सांगा, कोणी असे झेल टिपले की जे अप्रतिम झेल होते आणि या संपूर्ण सरपंच चषकाला अगदी चार चांद लावणारे होते? सूरज ठरतोय या स्पर्धेमधील कांडोली टीमचा, ज्यांना अप्रतिम झेल टिपलं त्याच्यासाठी शूज आणि बेस्ट फिल्डर ची ही ट्रॉफी आपण देऊन त्या खेळाडूला सन्मानित करतोय. का अप्रतिम झेल टिपलं? 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून आपण ती कॅच आजही पाहू शकतो आणि अशा बऱ्याचशा झेल त्यांनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये टिपल्यात आणि तो ठरतो या स्पर्धेमधील best fielder of the tournament. हा, कांडोली टीमसाठी 1000 रुपयाचं कॅश प्राईज आलंय आणि चिरनेर टीमसाठी देखील 1000 रुपयाचं कॅश प्राईज आलंय. ते नितीनजी कडव यांच्या माध्यमातून ते थोड्या वेळाने घेऊन जा दोन्ही टीम. आणि तदनंतर आपण या ठिकाणी पाहतोय best bowler of the tournament, कोणता असा गोलंदाज आहे ज्यांनी या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट विकेट घेतल्यात, सर्वात जास्त विकेट घेतल्यात. तत्पूर्वी मी या ठिकाणी रमेशजी तवले आणि त्यांच्या समवेत या ठिकाणी गणपतजी मोरे यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी यावं. रमेशजी तवले आणि गणपतजी मोरे यांना मी विनंती करतोय आपण या ठिकाणी यावं. Best bowler of the tournament साठी कूलर आणि ट्रॉफी आपण या ठिकाणी देणार आहोत. तुम्ही गेस करा की कोण असेल हा खेळाडू, कोण असेल हा गोलंदाज ज्यानं सर्वात जास्त विकेट या स्पर्धेमध्ये घेतल्यात. निखिल गोवारी ठरतोय कामोठे टीमचा, ज्याच्या नावावरती आहेत 8 विकेट या स्पर्धेमध्ये. चला निखिल, आपला पारितोषिक घेण्यासाठी आपण या ठिकाणी यावं. निकू ठरतोय या स्पर्धेमधील best bowler of the tournament, ज्यांना 8 विकेट या स्पर्धेमध्ये मिळवल्यात. तदनंतर best batsman of the tournament हे किताब जाईल. तत्पूर्वी मी मधुकरजी तवले आणि दत्तात्रय तवले या दोन्ही मान्यवरांना या ठिकाणी मी आमंत्रित करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यावं. आणि हे पारितोषिक जाईल कामोठे टीमचा नसून चिरनेर टीमचा ऋषी, ज्याने 61 धावा या स्पर्धेमध्ये जमवल्यात, तो ठरतो या स्पर्धेचा best batsman of the tournament. जोरदार टाळ्या वाजवा. कमालीची बॅटिंग केली या फलंदाजानं. या विकेटवरती कोणाला षटकार जात नव्हते आणि अगदी जबरदस्त बॅटिंग या फलंदाजानं केली. आणि 1000 रुपयाचा कॅश प्राईज देखील आहे, ते नितीनजी कडव यांच्या माध्यमातून चिरनेर टीमसाठी, संपूर्ण टीमसाठी ते पारितोषिक असेल ऋषी. तदनंतर आपण पाहतोय की पंचम क्रमांक जाईल ते महागणपती चिरनेर टीमला. तत्पूर्वी मी या ठिकाणी आमंत्रित करेन सुधाकरजी बेलोसे आणि गिरीशजी तवले यांना की पंचम क्रमांकाची ट्रॉफी आणि 12,500 ही इनामी राशी महागणपती चिरनेर या टीमला. अखिलेश निकालजी यांना देखील आम्ही विनंती करू की आपण या ठिकाणी यावं. महागणपती चिरनेर टीमचा कॅप्टन आपण या ठिकाणी यावं. महागणपती चिरनेर आपण यावं या ठिकाणी. जोरदार टाळ्या चिरनेर टीमसाठी. जबरदस्त खेळ त्यांनी दाखवला. तदनंतर चतुर्थ क्रमांक जाईल या ठिकाणी उमेश स्मृती 11 जय हनुमान इसांबे टीमला. मी विनंती करेन या ठिकाणी समीरजी बेलोसे, तदनंतर विनोदजी बेलोसे यांना आणि अमोलजी सुर्वे यांना की आपण या ठिकाणी यावं.
हा विजय निकालजे देखील या ठिकाणी आहेत, आपण देखील या ठिकाणी यावं. आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देणार आहोत उमेश श्रुते आणि त्यांच्यासाठी 1000 रुपयाचं कॅश प्राईज आहे. ते राजन गावडे यांच्या माध्यमातून हे 1000 रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण टीमसाठी असेल. हा विघ्नेश 11 या नावाने इसांबे संघ मैदानाच्या आतमध्ये खेळ करत होता आणि विघ्नेश 11 उमेश स्मृती ज्या हनुमान इसांबे ठरते चतुर्थ क्रमांकाचा हकदार. तदनंतर तृतीय क्रमांक जाईल या स्पर्धेमधील. तत्पूर्वी आमचे मान्यवर सतीशजी महाडिक यांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी यावं. आपल्या शुभाचे आणि नितीनदादा तवले यांच्या शुभाचे आपण तृतीय क्रमांकाचा हकदार ठरतो या स्पर्धेमध्ये भार्गवी 11 कांड्रोली संघ. जबरदस्त कामगिरी या स्पर्धेमध्ये त्यांची राहिलेली आहे आणि जबरदस्त कामगिरी करत या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय तृतीय क्रमांकाचा हकदार ते या ठिकाणी आणि द्वितीय क्रमांक जाईल या स्पर्धेमध्ये. तत्पूर्वी मी आमचे मान्यवर या ठिकाणी हा रोहिदास तवले यांचे सुपुत्र रुद्र तवले आणि सुधाकरजी बेलोसे आणि विनोद शिंदे यांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देणार आणि द्वितीय क्रमांक जात आहे ते विघ्नेश तवले यांना देखील आम्ही विनंती करतो आपण या ठिकाणी यावं. पप्पन बाई आमचे बाई ओके बाई पप्पन बाई आणि कामोठे संघ ठरतोय या स्पर्धेमधील द्वितीय क्रमांकाचा हकदार. बॉल आउट जर झालं नसतं ना तर मॅच मध्ये मजा आली असती. बारक्या कांबले यांचा हा संघ, बारक्या कांबलेचं नाव ऐकताच अगदी रायगड जिल्ह्यामधील एक नामांकित खेळाडू म्हणून ज्याच्याकडे आपण सातत्यपूर्वक पाहत आलो आणि त्यांचा हा संघ कामोठे आणि तो ठरतो या स्पर्धेमधील द्वितीय क्रमांकाचा हकदार. हा आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी नाही, त्यापूर्वी अगदी आम्हाला तन मन धन अशी सर्वतोपरी मदत केली या स्पर्धेसाठी नितीनदादा तवले यांचा विशेष सन्मान आपण या ठिकाणी करतोय. आयोजक सगळे आमचे आयोजक या ठिकाणी असतील, तन मन धन सर्व कमिटी आमची या ठिकाणी असेल आणि ज्यांच्या माध्यमातून अगदी विशेष सन्मान नितीनदादा तवले यांचं या ठिकाणी करण्यात येत आहे. साहिल बेलोसे असतील, अक्षय निकालजे असतील, देवीदास कदम असतील, तदनंतर चेतन तवले असतील, यांची प्रचंड मेहनत राहिली या स्पर्धेसाठी. आणि आम्ही ही स्पर्धा अगदी सहजासहजी आपण पाहतोय की संपन्न झाली नाही, यासाठी आपण पाहतोय ना की आपण पाहतोय साहिल बेलोसे, तदनंतर चेतन तवले, अक्षय निकालजे, देवीदास कदम यांची प्रचंड मेहनत राहिली आहे, प्रचंड मेहनत त्यांनी खूप मेहनत या स्पर्धेसाठी घेतली आहे. त्यांचा आभार आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि नितीनदादा तवले यांचा विशेष सन्मान या ठिकाणी पार पाडण्यात येत आहे. तदनंतर आपण पाहतोय या ठिकाणी कांडोली टीमचा कॅप्टन या ठिकाणी या 1000 रुपयाचा कॅश प्राईज त्यांच्यासाठी आहे. आणि तदनंतर आपण जातोय या ठिकाणी या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण असेल. तत्पूर्वी मी मोतीराम शेठ टोंबरे यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी यावं आणि सतीशजी महाडिक यांना मी विनंती करेन आपण या ठिकाणी यावं. आपल्या पवित्र शुभ असे कोण असेल हा खेळाडू, पुन्हा एकदा आवाज होऊ द्या. अनुराग माली ठरतोय या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि ज्याला मिळते ही सायकल जी खऱ्या अर्थानं आपण पाहतोय स्पॉन्सर केली होती या स्पर्धेमध्ये अनिकेत निकम यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून ही केलेली सायकल मिळतीये ती अनुराग मालीला. अनुराग मालीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, ज्यांनी रायगड प्रीमियर लीग मधील पहिल्याच सीझनमध्ये तो त्याचा वैयक्तिक पहिला सीझन केला होता आणि त्यावेळी देखील त्यांनी बाईक पटकावली होती. थोडा वेळ थोडा आपण पाहतोय थोडासा पडित वेळ त्याचा होता. गतवर्षी आपण पाहिलं अगदी त्याचा भाऊ आजारी असल्या कारणानं खऱ्या अर्थानं थोडासा तो बॅकफूटवरती होता, परंतु या सीझनला त्याला आपण आयोजकांच्या वतीनं आणि स्वतः मी अजिंक्य बहुड आणि मानस मनोरे असतील, तदनंतर आमचे साथी समालोचक असतील यांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना देतोय. आणि या स्पर्धेमधील प्रथम क्रमांकाचा हकदार ठरतोय स्वर्गीय प्रतीक 11 वावेकर आणि आमचे सगळे आयोजक मोतीराम शेठ ठोंबरे साहेब असतील, नितीनजी तवले असतील, तदनंतर सतीशजी महाडिक असतील, सुधाकरजी बेलोसे असतील, तदनंतर समीरजी बेलोसे असतील, तदनंतर आपण पाहतोय दत्तात्रय तवले असतील, अमोलजी सुर्वे असतील, सुनील मोरे असतील, अखिलेश निकालजे असतील, साहिल बेलोसे असतील, अक्षय निकालजे असतील, विजय निकालजे असतील, चेतन तवले असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हे पारितोषिक गिरीश तवले असतील, तदनंतर विनोदजी बेलोसे असतील, या सर्वांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देतोय. एकदा जोरदार टाळ्या वावेघर टीम साठी होऊ द्या. स्वर्गीय प्रतीक 11 वावेघर संघ ठरतोय या champion. Champion is the champion, Waveghar is the champion. आणि ही स्पर्धा या ठिकाणी संपली अशी जाहीर करतो. पुन्हा एकदा भेटू आपण पुढील स्पर्धेमध्ये. ही स्पर्धा इथं संपली. जय हिंद, जय महाराष्ट्र.